उगम पावली बघा, हे गायमुख आहे ना.
या ही गायमुखाच्या इथून.
हा, इथून आणि इथून पुढे मग खूप मोठी नदी झाली ती.
अच्छा, ही इथून उगम पावलेली आहे आणि मग ती खाली गेलेली आहे काय?
खूप मोठी झाली.
खूप मोठी झालेली आहे. तर हे बघा, हे कुकडेश्वर मंदिरापाशी आपण आलेलो आहोत आता. आणि मंदिर कुठे आहे हे का पुढे तिथे मंदिर आहे ना?
पुढे ते बघा तिकडे.
हां, ते जुन्या काळातलं ते आहे. आणि तिकडे मंदिरात जाऊ नंतर, पण पहिले हे बघा.
कुकडी नदीचा उगम इथून होतो.
हां, कुकडी नदीचा उगम इथून होतोय. गायमुख आहे, त्या गायमुखातून. तर
कुकडेश्वराच्या मंदिरा.
कुकडेश्वरचं मंदिर आहे. मग ते पाणी याच्या खालून असं जातं वाटतं. हां, आणि मग इथून असं इथून कॅनल लावलेलं आहे बघा. याच्यामधून, या दोन कॅनलमधून असं पाणी ते खाली जातं पूर्ण आणि मग ते पूर्ण मोठी नदीला जाऊन मिळतं. म्हणजे या नदीचं उगमस्थान हे आहे
कुकडेश्वर.
कुकडेश्वर, बोलले ना.
खूप प्राचीन प्राचीन आहे या.
हां, आणि प्राचीन काळातील आहे हे मंदिरही खूप प्राचीन आहे. आणि गाव पण एकदम बघा कसं अजूनही जुन्या काळातीलच गाव वाटतं हे. असं वाटतही नाही की इथे काय अशी सुधारणा म्हणजे असं काही नाही, फक्त मंदिराची सुधारणा झाली. डोंगर दरीमध्येच हे गाव पण वसलंय. मंदिर देखील एकदम डोंगरेच्या कडे लगतच आहे.
चारी बाजूने डोंगर आहे.
हो ना, ते आलोय तिथे सगळीकडे डोंगरच दिसतंय.
1.5 करोड रुपये फंड पास झाला अजितदादांनी केलं.
हे जुन्या काळातील दिसतंय मला, है ना.
हे सगळं डेव्हलप होईल.
इकडलं हे इकडलं.
आता मंदिराचं काम चालू आहे,
वगैरे ना पुढे आले काम चालू.
काम चालू आहे. हे बघा, मोठ्या मोठ्या दगडी पडल्यात. आणि म्हटलं चला बघूया kukdeshwar mandir. तर चाललोय आता आम्ही मंदिराच्या. अच्छा, मंदिराची इथून सुरुवात आहे काय? प्रवेश म्हणजे इथून आहे मंदिराचा, त्या तिकडून नाहीये.
रस्सी बीचों बीच में
हे बघा, मंदिराची सुरुवात इथून आहे.
पाइप से बांध रहे हैं और वहाँ नीचे पत्थर
आता मंदिर चांगलं नवीनच होईल, कारण मंदिराचं काम चालू आहे ना.
थोड़ी साइड हो जाओ.
बापरे, चप्पल नाही घातले, चांगलंच टोचतंय. इथे पण एक छोटंसं मंदिर आहे आणि खूप प्राचीन काळातील हे सगळे मला मंदिर दिसतंय. हे मंदिर देखील प्राचीन काळातीलच आहे.
वहीं खींच लो सुना तो वही साइड खींचो ना, वही साइड, वो साइड जो है वो वाला रास्ता
किती थंड वाटतंय. आणि आवाज बघ, आवाज बघा कसा घुमतोय.
शिव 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 नमः शिवाय. ये.
या या.
तुम्ही या ना.
हे kukdeshwar mandir आणि हे कुकडेश्वरांची मूर्ती आहे इथे. पिंड सुद्धा आहे इथं महादेवाची. आणि सगळ्या मूर्त्या पिंड ही पितळेमध्येच आहे. इथं एक आहे. हा मंदिराचा गाभारा आणि आवाज बघा किती घुमतोय.
ओम.
<laughs> चला.
हे बघा, इथं गणपतीचं त्यावेळेस अशा स्वरूपाचा गणपती कोरलेला आहे.
कोरलेले आहेत. नाही, सगळं कोरीव काम आहे है ना.
हो,
आणि त्या मंदिराचा गाभारा म्हणजे मंदिरा पण कसं बघा ना, एकदम असं कोरून बनवलेलं आहे जागच्या जागीच, असं वेगळं काही नाही आहे.
फार प्राचीन आहे. हो हो. इथं गणपती आहे, इथं कार्तिक स्वामी आहेत.
कार्तिक स्वामी. अच्छा, आतमध्ये उजेड नाही आहे एवढा.
हे पहा, इथे गाभारा आहे,
हां, याचा पण गाभारा, याचा पण गाभारा बघा.
फार प्राचीन आहे. इथं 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 हे दाखवा, 33 कोटी देवता अंश हे.
हम्म. हम्म. अच्छा, 33 कोटी देवता आहेत का या?
हा, संपूर्ण देवतांच्या मूर्ती आहे तिथे.
हां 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 हां.
33 कोटी देवता गाभाऱ्यामध्ये कोरलेले आहेत. हे
अच्छा.
अतिशय कोरीव नाजूक काम आहे ते,
हा ना,
पूर्ण प्राचीन काम आहे, कुठल्याच प्रकारचं
आताच्या काळात होईल हे असे असे नक्षीकाम करणारे आता कोण भेटणार पण नाहीत.
नाही होऊ शकत.
एकदम मस्त परफेक्ट आहे ना. कशी दगड कोरून त्यांनी असं बनवलेलं आहे.
हे दाखवा,
हे बघा ना. हा ना,
कोरीव काम.
15 7 4 म्हणजे कोणत्या सणामधलं हे? इसवी सन किती 4 मधलं?
हो.
सगळीकडे अशी नक्षी काम केलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे. हा नक्षी जे दगडांमध्ये ना कोरीव काम करून हे मंदिर असं बांधण्यात आलेलं आहे. सगळं संपूर्ण काम असं दगडाचंच आहे. आवाज किती घुमतोय.
ड्रेनेज सिस्टम पहा यांची.
अरे वा, हो हे काय, हे बघा पाणी मंदिरामध्ये जर असं म्हणजे पावसाळी पाणी कुठून काय असं आलं आतमध्ये जरी असेल, मंदिर धुवायचं असेल, त्यांचा ड्रेनेज लाईन आहे इथं ही, म्हणजे ड्रेनेजचं हां प्राचीन काळातील.
प्राचीन काळची ड्रेनेज सिस्टम.
आणि हे पाणी हे काय आहे?
त्या काळात काय काय सिम्बॉलने लिहून ठेवलेले आहे मंदिराचे रूपरेषा.
अच्छा चला या, पाऊस यायला लागला.
मंदिर कसं आहे?
ते बघा आला तिथं पाऊस आला, पाऊस पडा.
खास.
हे काय हे मंदिराचा कळस ठेवलेला आहे, बहुधा कळसच आहे मंदिराचा, कारण ते मंदिराचं आता काम चालू आहे ना, तर त्याचा कळस. पाऊस पण आला, जोराचा पाऊस चालू झालाय. आवाज येतोय का नाही? हे बघा पावसाने चांगलीच हजेरी लावले. पाऊस थांबला आणि आम्ही निघालो आता. आणि वाजले संध्याकाळचे 6. आता रात्र होत चालले, अंधार पडत चाललाय. म्हटलं चला लवकर निघूया. इथून बाहेर जायला कमसे कम 1 तास लागतोय. हे गावचे बाबा आहेत. इथं सगळी भातशेतीच आहे. आणि इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहर ना, इंद्रायणीच का? इंद्रायणीच पिकतो फक्त.
मोर खडक्या.
खडके, आंबेमोहर, इंद्रायणी हे असे सुगंधित तांदूळ इथे पिकले जातात या शेतीमध्ये. भात शेती प्रामुख्याने व्यवसाय आहे इकडचा आणि फक्त हा पावसाळ्यातच केला जातो, कारण पावसाळ्याच्या पाण्यावरच ही भात शेती पिकली जाते.
रोपे रोपे लावाय.
ट्रॅक्टर चाललाय समोरून. आम्ही आलो आता मंदिरातून जाऊन, आता घरी निघालो.
गाव एकदम म्हणजे पुरातन काळातील कशी गावं आहेत, पौराणिक काळातील तसे इथे गाव आहे आणि खरंच मस्त वाटतंय. कारण आता अशी गाव बघायला मिळत नाही, घरं बघायला मिळत नाही. जिथे तिथे सगळीकडे कसे बंगले सिस्टम झालेले आहेत. पण इथं कसं आतमध्ये आलो तर एकदम जुन्या काळातील सगळी घरं बघायला मिळाली. आलो का त्यांच्या बंगल्यावर? जवळच होतो, 1 किलोमीटर पण नव्हतं, अर्धा किलोमीटरच होतो.
ना मग वरती आज
वरती अजून जाणार, इथे ST आले आता.
नाणेघाट तिकडं आज
नाणे घाटाला तिकडे रस्ता गेलाय.
हा, आज नवळ्याला चालते.
नाणे घाटाला जाते ST?
हा, नाही, घाटघरपर्यंत तिथून पाईपलाईन जावं लागतं.
जाती घाटघरपर्यंत जाते.
हा, म्हणजे जवळ आहे इथून आता नाणेघाट इथून.
हो, 12 किलोमीटर.
हा, 12 किलोमीटर म्हणजे 15-20 मिनिटं लागतील अजून जायला.
यायचे का?
नको जाऊ आता, माहिती पडलंय कुठं आहे ते. आता येणार, हमखास येणार इथं.
इकडं भात लागवडी लवकर होतात.
उन्हाळ्यामध्ये येणार पोरांना घेऊन.
तिकडे 15 दिवसांनी लागवडी चालू होती.
8 दिवस
रोप उचलून आलो.
रोप लावाया झाल्या.
सोड बांधायचं सुरुवात झाली का नाही?
8 दिवसात लागवड.
ए ए ए ए <laughs> किती आहेत? 100-150 असतील का? अरे बापरे, इकडे पण आहेत खाली.
काय काहीतरी हा.
हे बघा किती.
पुढे जाऊ ना.
आता हे कुठे जाणार राहायला?
काय झालं तुमची चर्चा?
इकडं
तुम्ही म्हटले वकील साहेब झोपले.
माळा माळावर.
यांचा बिरड असेल तिकडे आहे ना माळावर.
झोपलो झोपलो.
असे बिरड वाजतात.
काय झाली तुमची चर्चा?
आता वाजलेत बघा रात्रीची 8:30 आणि इतका उशीर झालाय आम्हाला घरी जायला. इकडून समोरून सर्व लाईटीच दिसतात फक्त, बाकी काही दिसत नाही. आणि आम्ही चाललेलो आहोत इथून गणेश खिंडीतून. रस्ता चांगला आहे, मस्त आहे. रात्रीच्या वेळेला इथे वाघ येतात. आता जिथे उजेड आहे तिथे नाही, पण पुढे अंधारात, म्हणून भीती वाटते, बाकी काही नाही. पण आपली गाडी चालू आहे, त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त चालत राहायचं. आता घरी पोचल्यावरती, अजून घरी आम्ही पोहोचलोच नाही, गेलोच नाही, खूप लेट झालाय आम्हाला.